परत आलं त्यांना तुम्ही वेळेवर आणलं. आता पेशंट ठीक आहे, तुम्हाला मी टॅबलेट लिहून देतो, ते त्यांना वेळेवर द्या.
चालतंय.
अरे शिरप्या, किती वेळा सांगितलं तुला दारू पिऊ नको म्हणून. तुझ्यामुळे सारा पोर लांब व्हायचा आला नाही.
अहो आहे साहेब, थोडे दिवस थांबा, मग बघा तुमच्या लेकाची हवा.
वा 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 वा, किती मोठी स्वप्न. आधी काम कर आणि मग बघ स्वप्न.
अरे त्या शिरप्याच्या तोंडातनं फेस निघत होता म्हणून आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन गेलो.
बर.
तिकडे लई तो डोक्याला वैताग आला दवाखान्यातून ते.
थाटामाटात आपण गणपतीची मिरवणूक काढू.
अरे रावल्या, एवढं नाही तर उरलेला पैसे.
अरे एवढ्या पैसेच गेलं काय तो, आणि उरलेत किती आता मग? शिरप्या दादा, माफी मागायची काय गरज नाही. गावातली कुठली व्यक्ती असली तरी आम्ही तीच केलं असतं आणि हे आमचं कर्तव्य आहे.
बरोबर बोलला रावले, तू माझ्या मनातलं बोलला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांग सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना कामना पूर्ती. जय देव जय. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. तुझे माळा गळा कंठे
सौराची कमळे माळा गळा, राई रुक्माबाई राण्या ससळा, ववाळी तो राजा विठोबा सावळा. देव देव.
आणि राजा विश्वासावळा.